श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. हे ब्रह्मांड नायक balumama, तू सदा सर्व काळ माझ्या हृदयामध्ये निवास करतोस. तू मला हृदयातून सतत मार्गदर्शन देतो आहेस. पण balumama, माझे हे चंचल मन मला तुमच्या भक्तीपासून, तुमच्यापासून लांब नेते. हे ब्रह्मांडा, माझे मन तुमच्या भक्तीत स्थिर राहत नाही. ब्रह्मांडा, माझ्यावर कृपा करा, दया करा, माझे मन तुमच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊ द्या. हे balumama, मला शक्ती दे. तू दिलेल्या शक्तीचा वापर करून मी त्या चंचल मनावर ताबा मिळवेन. हे ब्रह्मांडा, मी त्या मनाला शांत करेन, तुझ्या नामाची गोडी लावेल. तू जे जे संकेत मला देत आहेस, तू जो हुकूम मला देत आहेस, जो आदेश मला देत आहेस, जी आज्ञा मला देत आहेस, ज्या सकारात्मक मार्गाने जाण्याची प्रेरणा तू मला देत आहेस, म्हणून परमेश्वरा, मी तुझ्या मार्गाचा अवलंब नक्कीच करेन, अशी मी तुला आज शपथ घेऊन सांगतो. हे गुरुराया, तू माझी आई आहेस, तू माझा गुरु आहेस, तू माझा पिता आहेस आणि तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यामध्ये कुणीही नाही. मला माझ्या जीवनाचा आधार तू आहेस. म्हणून हे ब्रह्मांडा, माझ्यावर कृपा करा, माझ्यावर दया करा, माझ्या संकटाच्या वेळी माझ्याकडे धावून या. हे गुरुराया, माझ्या प्रत्येक कामात मला मार्गदर्शन कर, मला प्रेरणा दे, मी तुझ्याच मार्गाचा अवलंब करीन रे. हे माझ्या देवा, जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, माझ्या जीवात जीव आहे, तोपर्यंत तुझा सहवास मला लाभू दे रे. हीच आज मी तुला कळकळीची विनंती करत आहे. मित्रांनो, तुम्हाला बाळूमामांची ही प्रार्थना कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि दररोज सकाळी किंवा संध्याकाळी मामांना ही प्रार्थना नक्की करा आणि मामांच्या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. आणि बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश कमीत कमी 5 लोकांना शेअर करा. आणि हो मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुमच्या मनातील इच्छा मला कमेंट करून नक्की कळवा. मीही बाळूमामा चरणी हीच प्रार्थना करेल की सर्व भक्ताच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत, हीच मी बाळूमामा चरणी प्रार्थना करेन. मित्रांनो, mama म्हणतात, माझ्या बाळा, जर का तू दुसऱ्यांना त्रास देऊन, दुःख देऊन माझ्याकडे सुख मागत असशील तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. आणि जर तू कुणाला तरी दुःख देऊन माझ्याकडे प्रार्थना करत असशील तर मी आयुष्यात तुला कधीच पावणार नाही आणि तुझी कधीच प्रगती होणार नाही. पण त्याचबरोबर तू कुणाला तरी आयुष्यामध्ये प्रेरणा देण्याचा, चांगला संदेश देण्याचा, कुणाला तरी हसवण्याचा प्रयत्न केलास तर माझ्या बाळा, तू तुझ्या सुखाची, तू तुझ्या आनंदाची, तू तुझ्या आयुष्याची चिंता सोडून दे. म्हणून mama म्हणतात, तुम्ही नक्कीच माणसं जपा आणि माणुसकीसुद्धा जपायला शिका. प्रत्येक दिवस हा सारखाच नसतो. आयुष्यामध्ये सुख दुःख हे कालचक्र सारखंच चालू असतं, परंतु सगळेच दिवस सारखे नसतात, म्हणून खचून जाऊ नका. सगळेच दिवस सारखे नसले तरी काय झालं, balumama तर सदैव आपल्या पाठीशी आहेत. balumama तर दररोज आपल्यासाठी आहेत, आपल्या पाठीशी सावलीसारखे उभे आहेत. मग तुम्ही चिंता कशाला करता? मित्रांनो, एकदा नशिबाला विचारण्यात आलं की तू सर्वांना इतकं दुःख का देतोस, तेव्हा नशिबानेही अगदी हसून उत्तर दिलं, मी तर देताना सर्वांनाच सारखंच सुख दिलं होतं, परंतु तुम्हीच लोक एकमेकांचं सुख पाहून स्वतःवर दुःख ओढावून घेता, यामध्ये माझा काय दोष आहे? मग मित्रांनो, आपल्याला या दोन ओळीतून हेच शिकायला मिळते की जर दुसरे खूप आनंदात असतील तर आपणही त्यांच्या आनंदामध्ये सामील व्हायला शिकायचं आणि मग आपल्याही आनंदात लोक सामील होतील. जर दुसऱ्यांना दुःख आलं तर त्या दुःखामध्ये तुम्हीसुद्धा सामील व्हा. जर तुम्हालासुद्धा दुःख आलं तर लोकसुद्धा तुमच्या दुःखामध्ये सामील होतील, अशी मामांची आज आज्ञा आहे. mama सांगतात, अरे मुला, काल तुझ्यासोबत काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या तुला काय घडवायचं आहे याचा निश्चित विचार कर. कारण आपण गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदामध्ये घालवण्यासाठी जन्माला आलो आहोत. म्हणून तुम्ही तुमचे आयुष्य आनंदामध्ये घालवले पाहिजे, तरच तुमच्या जीवनाला अर्थ उरतो. नाहीतर सगळीकडे स्वार्थ तर आहेच ना. म्हणून तुम्ही स्वार्थी बनू नका, अर्थपूर्ण जीवन जगा. जीवनामध्ये यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, तो म्हणजे दुसऱ्यांचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. दुसऱ्यांचं भलं झालेलं तुम्ही पाहिलं आणि तुमच्या मनाला आनंद झाला, तुमच्या मनाला चांगलं वाटलं, तर परमपिता परमेश्वर तुमचंसुद्धा कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आपल्याला लोकांचं चांगलं पाहून दुःख झालं, वाईट वाटलं, तर आपण आपल्या कर्माची फळं फेडत असतो, हे लक्षात ठेवा. मग mama म्हणतात, आम्ही असताना तू काळजी कसली करतोस रे? तुझं काम फक्त आमच्यावर अटळ विश्वास ठेवून आमचं नामस्मरण करणे आहे. तुझ्या आयुष्याचा सारे भार आणि कारभार सांभाळायला आम्ही समर्थ आहोत, असे आज तुम्हाला हे ब्रह्मांड सांगत आहे. जर का तुमचा बाळूमामांच्या या म्हणण्यावर विश्वास असेल किंवा मामांचे हे म्हणणे तुम्हाला आवडत असेल तर होय mama, मी तुमच्या मताशी सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा.
mama म्हणतात, माझ्या बाळा, तू कितीही माझी भक्ती कर रे, कितीही माझी सेवा कर, परंतु कर्माचे फळ हे भोगावेच लागते. म्हणून कर्म करत असताना नेहमी सज्ज राहून कर्म कर, कारण ब्रह्मांडातील कोणतेही नियम बदलू शकतात, परंतु कर्माचा हा सिद्धांत कधीच बदलत नाही, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, उशिरा का होईना कर्माचे फळ हे मिळतच असते. म्हणून कोणतेही कर्म करत असताना देवाच्या, परमेश्वराच्या अनुषंगाने, मार्गदर्शनानेच कर्म करा. मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्हाला काहीतरी मिळवायचे असेल किंवा देवाकडे काहीतरी मागायचे असेल तर अशा प्रकारे मागा, म्हणजे देव तुम्हाला लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण करेल. तर म्हणा की हे परमेश्वरा, हे गुरुराया, आधी सर्वांचं कल्याण कर, सर्वांचं चांगलं कर, सर्वांसाठी जे चांगलं आहे हे तुलाच माहीत आहे रे. सर्वांचं चांगलं झाल्यानंतर मग माझं चांगलं कर, माझ्या सर्व इच्छा तो पूर्ण कर. हा छोटासा प्रयोग तुम्ही करून बघा. अशी छोटीशी विनंती तुम्ही मामांना करून बघा. सर्वांच्या अगोदर तुमचं चांगलं नाही झालं तर मग बोला. त्यासाठी तुम्हाला सर्वांसाठी प्रार्थना करायची आहे. मामांच्या सेवेमध्ये कसल्याही प्रकारचा अहंकार बाळगू नका, स्वार्थीपणा ठेवू नका, अन्यथा तुम्हाला कसल्याही प्रकारच्या सेवेचं फळ मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. mama सांगतात, जसं तुम्ही भक्ती करत असताना शुद्ध मनाने, अगदी प्रेमाने भक्ती करत असता, त्याचप्रमाणे तुम्ही कर्म करत असताना सुद्धा सावधगिरीने मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून प्रामाणिकपणे कर्म करा. मित्रांनो, आमच्या घरात देवघर आहे म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरामध्ये आम्ही राहतो असे म्हणा. देवाने आपल्याला काहीतरी द्यावे म्हणून मंदिरात जाऊ नका, तर देवाने आपल्याला एवढं सुंदर आयुष्य दिलं, एवढं सुंदर जीवन दिलं म्हणून मंदिरात जा आणि त्या परमेश्वराचे आभार माना. मित्रांनो, देव आपल्याला छोटी गोष्ट देत असो किंवा मोठी गोष्ट देत असो, तर तो फक्त आपल्याला प्रेमळ मनाने आणि अगदी मनातून ती देत असतो. आयुष्यात जो माणूस कष्ट करायला कधीच लाजत नाही त्या माणसाला या जगात यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. म्हणून मित्रांनो, जीवनात कष्ट करायला कधी लाजू नका. तुमची परिस्थिती सुधारल्यावर माजू नका, ही मामांची शिकवण आहे. आयुष्यात कोणताही व्यक्ती कुठलाही कसाही असला तरीही त्याला कष्ट हे करावेच लागतात. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून कष्ट करत असताना त्या कामामध्ये प्रामाणिकपणा ठेवा. मामांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी तर आहेच ना. मग मित्रांनो, तुम्ही म्हणाल की कष्ट तर करावेच लागतात, मग भक्तीचा काय उपयोग आहे, मामांच्या नामस्मरणाचं काय महत्त्व आहे?
तर छोटीशी कथा तुम्हाला सांगेन. तर मित्रांनो, दररोज आपण खूप कष्ट करतो, खूप पैसे कमवतो, पण त्या कष्टाला नशिबाची साथ असली तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होतो, आपण ते काम साध्य करू शकतो. अगदी त्याचप्रमाणे हेही सत्य आहे. तुमच्यावर मामांचा आशीर्वाद नसेल, तुमच्या कष्टाला मामांची साथ नसेल तर आयुष्यात तुम्ही कोणतेही काम साध्य करू शकणार नाही आणि प्रगतीच्या दिशेने जाऊ शकणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून परिस्थिती सुधारली म्हणून माजू नका, कष्ट करायला लाजू नका, हे mama तुम्हाला पुन्हा पुन्हा बजावून सांगत आहेत. आयुष्यात परमेश्वर आपले भाग्य कधीच लिहित नाही, परंतु आयुष्याच्या या वळणावर, आयुष्याच्या या प्रवासात आपले कर्म, आपले विचार, आपले व्यवसाय हेच आपले भाग्य लिहित असतात, हे लक्षात ठेवा. म्हणूनच आपले कर्म, आपले विचार, आपले व्यवहार कसे आहेत हे एकदा तुम्ही पडताळून पाहिलं पाहिजे. मित्रांनो, जे कर्म तुम्ही करणार आहात त्याचं फळ तुम्हाला अगदी हळूहळू का होईना मिळणारच आहे. परंतु जर तुम्ही वाईट कर्म करत असाल, चुकीच्या मार्गाने जात असाल आणि चांगल्या फळाची अपेक्षा करत असाल तर आयुष्यात तुम्हाला चांगले फळ कधीच मिळणार नाही. म्हणून कर्म चांगले करा, फळसुद्धा चांगलेच मिळेल. हा परमनियतीचा, गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे. आयुष्यात शांत राहण्याचा एकदम उत्तम पर्याय म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्या गोष्टीचा विचार सोडून देणे आणि ज्या गोष्टी आपण बदलू शकतो त्या गोष्टींच्या विचारांचा अवलंब करणे. mama म्हणतात, माझ्या बाळा, कितीही साठवून ठेवलं तरीही बाकी येते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते ते फक्त आपल्या चांगल्या कर्माचे पुण्य. म्हणून नेहमी पुण्य जास्त करा आणि साठवणूक कमी करा. जेवढं जास्त तुमचं पुण्य असेल तेवढं जास्त परमेश्वर तुम्हाला देत राहील आणि तुम्ही तेवढेच मोठे श्रीमंत होत राहाल. कठीण रस्तेच आयुष्यात सुंदर ठिकाणी नेऊन पोहोचवतात आणि नवीन सुंदर अशा निसर्गाचा आस्वाद देतात. म्हणून लक्षात ठेवा, कठीण काळ आला म्हणून गोंधळून जाऊ नका किंवा देवावर निराश होऊ नका. तर लक्षात ठेवा की तुमची चांगली वेळ येणार आहे, म्हणून तुम्हाला देवाने कठीण वेळ आली आहे. म्हणतात ना, आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी आधी खडे खावे लागतात, नंतर पेढेच खायला मिळतात. मित्रांनो, जर आयुष्यात तुमच्या कठीण वेळ आली तर त्या परमेश्वराचे आभार माना, कारण कठीण वेळ येण्यापूर्वीच देव तुम्हाला कठीण रस्ते देत असतो आणि ते रस्ते पार केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं चमत्कारिक घडणार आहे. जीवनात पैसा कधीही आणि कितीही कमवता येतो, परंतु एकदा गेलेली वेळ आणि एकदा गेलेली व्यक्ती आयुष्यात पुन्हा कधीच मिळवता येत नाही. म्हणून तुम्ही नेहमीच वेळेला जपा, वेळेची कदर करा, माणसाची कदर करा, लहान मोठ्यांचा आदर करा. जर मामांचे नाव तुमच्या ओठावर आणि मनात असेल तर मग तुम्ही घाबरता कशाला? काही झालं तरीही mama तुमच्या पाठीशी राहतील. जर तुमच्यावर दुःख आलं तर mama तुमच्या पाठीशी राहतील. जर तुम्ही सुखात असाल तर मामाही तुमच्या सुखामध्ये मिसळून, तुमच्या आनंदामध्ये मिसळून तुमच्या पाठीशी राहतील. mama म्हणतात, नको करू उगाच गर्व ऐश्वर्याचा, ऐश्वर्य हे तुझ्याजवळ थोड्या क्षणासाठी. करशील माझे मनोभावे नामस्मरण तर मी असेल तुझ्या पाठी जन्मोजन्मासाठी. असं वचन आज balumama आपल्याला देत आहेत. जर आपण बाळूमामांचे मनापासून नामस्मरण केले तर balumama आपल्या पाठीशी जन्मोजन्मासाठी राहतील. तर नुसतं mama माझ्यासोबत राहा असं म्हणून फायदा नाही, तर मामांना अशा प्रकारे वचनात गुंतवा, ते नेहमीच आपल्यासोबत राहतील, यात काही शंकाच नाही. जय balumama. मित्रांनो, आजचा बाळूमामांचा हा संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की तुमची सहमती कळवा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. धन्यवाद.